शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी घेतले नवसाला पावणाऱ्या रोकडोबा महाराजांचं दर्शन. येणाऱ्या काळात रोकडोबाच्या विकासासाठी प्रयत्नशील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख भाऊसाहेब घुगे यांच्या प्रतिक्रिया. आज दिनांक एक एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार नवसाला पावणाऱ्या श्री रोकडोबा महाराज यांच्या यात्रा आजपासून सुरू झाली असून येणाऱ्या काळात नवसाला पावणाऱ्या रोकडोबा महाराजांच्या विकासासाठी प्रयत्नशील राहू, अशी प्रतिक्रिया शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी दिली आहे. नवसाला पावणाऱ्या श्री रोकडोबा महाराज यांच्या यात्रेनिमित्त शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी रोकडोबा महाराजांचं दर्शन घेतलंय. यावेळी अखिल भारतीय व भाषिक ब्राह्मण महासंघाचे प्रदेश अध्यक्ष सुरेश मुळे, रामेश्वर वाघ, भिकाजी मामा जाधव, मनोज शिंदे, शिवसेना गालट भगवान मुळे, प्रदीप मुळे आदींची उपस्थिती होती.
आज रोकडोबा महाराज यात्रा आहे का?
या बदनापूर तालुक्याचं आराध्य दैवत उज्जैनपूर येथील भगवंत रोकडेश्वर महाराजांची यात्रेनिमित्त मी आज दर्शन व आशीर्वाद घेण्यासाठी मंदिरामध्ये आलेलो आहे. या ग्रामस्थांच्या वतीने गेले आठ दिवस श्रीम श्री भागवत श्याम महाराज मुळे यांच्या भागवत कथेचे आयोजन गावकऱ्यांच्या वतीने केले होते. याचाही लाभ ग्रामस्थांनी तसेच परिसरातील सर्व भाविक भक्तांनी घेतला आणि खरं तर नवसाला पावणारा हा रोकडेश्वर भगवंत रोकडेश्वराचं मंदिर हे या परिसरातील जिल्ह्यातील एकमेव मंदिर असून या मंदिराचा जीर्णोद्धार झाला पाहिजे, म्हणून आम्ही येणाऱ्या काळामध्ये या मंदिराच्या विकासासाठी सर्वजण प्रयत्नशील राहू आणि मी या यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्तांना तसेच ग्रामस्थांना म- शिवसेनेच्या वतीनं तसेच महायुतीच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो.